जर तुम्ही इतिहास, निसर्ग, समुद्रकिनारी असलेली शांतता अनुभवायची असेल तर चौल आणि रेवदंडा ही ठिकाणे तुमच्यासाठी नेहमीच उत्तम आहेत. तर आज आपण अशाच एका ठिकाणी चाललो आहोत, रेवदंड्यामधील आगरकोट किल्ल्यावर. किल्ल्याभोवती उंच आणि जाड भिंती असून त्या समुद्राच्या लाटांशी संघर्ष करीत आजही तग धरून उभ्या आहेत. येथे अजूनही सेंट बार्थोलोम्यू चर्चचे अवशेष पाहावयास मिळतात. किल्ल्याच्या भिंतीवर उभं राहून दिसणारा समुद्राचा नजारा अप्रतिम आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. अ, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आम्ही असेच फिरता फिरता आज ठरवलं की आपण revdandafort बघायला येऊ, म्हणजेच आगरकोट किल्ला. मित्रांनो, हा किल्ला इतका मोठा आहे की अ, तुम्ही जर कधी गेलात अ, चौल आणि रेवदंडा जो बायपास आहे रोड, तिथून गेलात तर ह्या किल्ल्याची तटबंदी तिथपर्यंत दिसते आपल्याला. अ, आणि इव्हन रेवदंडा ब्रिज आहे तिथेही आपल्याला तटबंदी दिसते किल्ल्याची. तर अर्थात खूप मोठा आहे हा किल्ला. इकडे बघू शकता की सगळी पडझड झालेली आहे. आता बऱ्याच लोकांनी इथे घरं आहेत, अ, विलाज आहेत, इकडे खूप डेव्हलपमेंट झाली आहे. तर इथे पाहू शकता, इकडे पण एक बोर्ड आहे satkhani बुरुज म्हणून लिहिलेला, आणि इथूनच सरळ किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की या किल्ल्यापर्यंत कसं पोहोचायचं, तर सगळ्यात उत्तम मार्ग आहे तुम्ही रेवदंड्यापर्यंत या आणि रेवदंड्यावरून पुढे येताना तुम्हाला एक उजव्या बाजूस तुम्हाला एक satkhani म्हणून एक बोर्ड दिसेल. तर त्या बोर्डच्या इकडनं जो रोड जातो तो रोड पकडून तुम्ही किल्ल्यापर्यंत येऊ शकता.
तर रेवदंडा हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. तसेच हे एक ऐतिहासिक स्थळ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या काठावर असून पर्यटकांसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी आकर्षण आहे.
जर तुम्हाला हा किल्ला बघायचा असेल तर किल्ल्याची वेळ आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे अलाउड नाही करणार. इथे पार्किंगची योग्य सुविधा आहे. तुम्ही बघू शकता तुमची कार एकदम सेफ पार्क होईल.
हा किल्ला पोर्तुगीजांनी पंधराशे अठ्ठावीसमध्ये बांधला आणि नंतर तो मराठा, मुघल आणि शेवटी इंग्रजांच्या ताब्यात गेला. सध्या हा किल्ला अंशतः भग्नावस्थेत असला तरी तो पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. पोर्तुगीजांनी रेवदंडा येथे व्यापार आणि संरक्षणासाठी हा किल्ला बांधला. त्यांनी येथे मोठ्या बुरुजांसह चर्च आणि वसाहत निर्माण केली. ह्या किल्ल्याची वैशिष्ट्य म्हणजे भव्य तटबंदी, बुरुज, portugese चर्चचे अवशेष, निसर्गरम्य समुद्रकिनारा, हे सगळं तुम्हाला इथे पाहावयास मिळतं.
हा किल्ला पर्यटक, ट्रेकिंगप्रेमी आणि इतिहास अभ्यासकांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच सूर्यास्ताच्या वेळी किल्ल्यावरून दिसणारा नजारा नेत्रदीपक आहे. किल्ल्याच्या आजूबाजूला रेवदंडा बीच, चौलगाव, कोरलई किल्ला ही स्थळे भेट देण्यासारखीच आहेत. रेवदंडा किल्ला हा इतिहास, निसर्ग आणि शांतता याचा अनोखा संगम आहे. जर तुम्हाला प्राचीन किल्ल्याचा शोध घ्यायला आवडत असेल तर रेवदंडा किल्ला नक्कीच तुमच्या बकेट लिस्टमध्ये असावा.
तर मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना देतो तुम्हाला. किल्ल्यातले नियम खूप स्ट्रिक्ट केले आहेत आणि किल्ल्यामध्ये फोटोशूट किंवा प्री वेडिंग काहीच अलाउड केलं नाही आहे. तर आम्ही बाहेरनं फिरतोय किल्ला, आतमध्ये जायला आम्हाला पण परमिशन दिली नाही आहे. आणि तुम्ही इकडे पाहू शकता की कोरलई फोर्टचा व्ह्यू दिसतो आपल्याला इथून. आणि इकडे माझ्या पाठी तुम्हाला दिसत असेल जे एस डब्ल्यू कंपनीची जेटी आहे. चला तर आपण पुढपर्यंत जाऊ आणि तिकडनं तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्हाला हे दिसत असेल ते satkhani बुरुज आहेत, त्यातले साधारण एक बुरुज पडलेला आहे. खूप इकडे नुकसान झालेलं दिसत आहे फोर्टचं. आणि तुम्ही इथे आतमध्ये बघू शकता की तोफा आहेत. हे बघा, आम्ही मुद्दामून आतमध्ये गेलो नाहीत कारण नियमांचं पालन आम्ही करायचं ठरवलं. तर असा हा फोर्ट आहे. आणि आजकाल इकडे प्री वेडिंग चालू होतं खूप वर्षांपूर्वी आणि म्हणजे खूप वर्षांपासून. तर साधारण इकडे नियम स्ट्रिक्ट केल्यामुळे आतमध्ये फोटोशूट आणि प्री वेडिंगसाठी कम्प्लिटली बंद केलं आहे. तुम्हाला प्री वेडिंगसाठी आता बाहेर तुम्ही करू शकता आणि एक सुंदर असा किल्ल्याचा एक व्ह्यू तुमच्या प्री वेडिंग फोटोमध्ये घेऊ शकता बाहेरून.
तर हा आहे satkhani बुरुज. satkhani बुरुज डोमिनिकन फ्रान्सिस्कन चर्चचा भाग समजला जातो. portugese काळात या भागाचे वैभव खूप मोठे होते, पण काळाच्या ओघात या सर्वच वास्तू नष्ट झाल्या.
तर मला इथे एक फोटो काढायचा आहे जो की मी थंबनेलला ठेवणार आहे. खूप सुंदर व्ह्यू दिसत आहे, समुद्र आणि समोर कोरलई फोर्ट. तर चला मी एक फोटो काढतो जो की मी थंबनेलला ठेवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की हा एक बुरुज आहे ज्याची पडझड झाली आहे आणि इकडून तटबंदी बघू शकता तुम्ही शेवटपर्यंत. तिकडून पण एक एंट्रन्स आहे फोर्टचा, पण जसं मी तुम्हाला म्हटलं की आतमध्ये आपल्याला जायला परमिशन नाही आहे, तर आपण याच दिशेने जाऊ. तर तुम्ही बघू शकता की किल्ल्याची तटबंदी कुठून कुठपर्यंत आहे. बघा, हा एक पॉईंटपासून ते त्या पॉईंटपर्यंत, म्हणजे समुद्रापासून हा एवढा किल्ला आहे. आणि आतमधल्या साईडला तुम्ही किती असेल मोठा तुम्ही विचारही नाही करू शकत.
जसं मी तुम्हाला म्हटलं की एक फोटो काढण्यासाठी किल्ल्याच्या बाहेरून, जसं की समुद्रापासून, इथे एक खूप सुंदर स्पॉट आहे. तुम्ही इथे तुमचे फोटोज, व्हिडिओज काढू शकता. तुम्हाला ऑलरेडी माहितीच असेल, तुम्ही रील्सवर पण बघितलं असेल, खूप लोकांनी या पॉईंटवर व्हिडिओ आणि फोटोज काढलेले आहेत. तर नक्की इकडे या, एक फोटो व्हिडिओ काढा तुमचा आणि तुमचा सनसेट एन्जॉय करा. काही वेळातच आता सनसेट होईल. आम्ही पण मस्त एन्जॉय करतोय सनसेट. तर ही बाजू मी तुम्हाला दाखवली आहे, आता त्या बाजूला जाऊ आपण आणि तिथनं जर आतमध्ये जायला मिळत असेल तर आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करू. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की इथनं पण आपल्याला वर जायला एक रोड आहे, तर आपण इथनं वर जाऊ आणि बघू. या ठिकाणी बघू शकता की झाडाची जी मुळं आहेत ती पूर्ण दगडाच्या आतपर्यंत गेलेली आहेत. दगडाला चिरून पूर्ण ती आतमध्ये आलेली आहेत. बघा, साधारण तुम्ही विचार करू शकता की किती वर्ष जुनं हे झाड असेल. थोडं सावकाश आहे इकडे, स्लीपर किंवा सँडल घालून येणार असाल तर थोडी वाळू असल्यामुळे स्लीप होण्याचे चान्सेस जास्त आहेत. या बाजूने वर जाऊन बघू आपण. तर आपण इथनं आता ऑलमोस्ट सनसेट झालेला आहे, पण इथनं तुम्हाला तुम्हाला व्ह्यू दाखवतो कसा दिसतोय. हा हा मनमोहक.
पोर्तुगीजांची रेवदंड्यावरती सुमारे अडीचशे वर्ष सत्ता होती. या प्रदीर्घ सत्तेतून रेवदंडा येथे कोट, गिरिजाघरे, वखार, कोठारे आणि अन्य इमारती उभ्या राहिल्या.
तुम्ही जर इकडे येत असाल वर तर इथे जरा सांभाळून या, कारण जर इथून सटकला तुमचा पाय वगैरे तर डायरेक्ट तुम्ही खाली जाणार. तर थोडं इथे सांभाळून या. आणि तुम्ही पाहू शकता हे वडाचं झाड आहे आणि किती मोठं आहे. तर चला आपण त्या साईडला जाऊ. तुम्ही बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इकडनं. आपण पहिले त्या साईडला होतो आणि आता आपण इकडनं तो व्ह्यू बघतोय, ते पण वरून. खूप मस्त वाटतंय. तर अशा प्रकारे झालेला आहे सनसेट आणि आपला व्लॉग आपण इथे संपवत आहोत. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.